नमस्कार, मी पूजा पारसे, जनता न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. पाहूयात आजच्या ताज्या बातम्या.
जत तालुक्यातील सनमडी येथील झोपडीवजा घरात गॅसचा स्फोट झाला होता. या आगीत चार मोठ्या शेळ्या, चार कोकरी दगावली होती. घरातील सर्व साहित्य जळून खाक झाले होते. या घटनेची माहिती मिळताच चिकलगी भुयार मठाचे मठाधिपती श्री संत बागडेबाबा मानवमित्र संघटनेचे सर्वेसर्वा हबप तुकाराम बाबा महाराज यांनी सनमडी येथे धाव घेत ज्यांचे घर जळाले आहे त्यांना तातडीने मदतीचा हात दिला. यावेळी मानवमित्र संघटनेचे गंगय्या स्वामी, सलीम अफरात, सागर सरगर आदी उपस्थित होते. सनमडी येथील नागो ज्ञानो म्हारनूर यांच्या शेतात छप्परवजा घर आहे. घरात आजोबा व नात दोघेच राहतात. शुक्रवारी रात्री स्वयंपाक झाल्यावर घराचे दार बंद करून बाहेर झोपले होते. रात्री 1 ते 2 वाजण्याच्या सुमारास छप्परवजा घरास आग लागून गॅस सिलेंडरचा स्फोट झाला व पूर्ण घर स्फोटात बेचिराख झाले. या आगीत चार मोठ्या शेळ्या व चार लहान शेळ्या आगीच्या भक्ष्यस्थानी पडल्या व चार लहान शेळ्या आगीच्या भक्ष्यस्थानी पडल्या आहेत. या आगीत घरातील धान्य, सोने, रक्कम, संसारोपयोगी साहित्य जळून अंदाजे 3 लाखाचे नुकसान झाले आहे. तुकाराम बाबा यांनी म्हारनूर कुटुंबियांची भेट घेत त्यांना धीर दिला. बाबांनी म्हारनूर कुटुंबियांना रोख रक्कम देत सहकार्य केले. यावेळी बोलताना तुकाराम बाबा म्हणाले, जत तालुक्यात उन्हाळ्यात घरे जळण्याचे प्रमाण अधिक आहे. ग्रामस्थांनी दक्षता घेतली पाहिजे. तालुक्यात अशी घटना घडताच प्रशासनाने तातडीने मदत करणे अपेक्षित आहे. या दुर्घटनेत म्हारनूर कुटुंबियांचे मोठे नुकसान झाले आहे. सर्वांनी त्यांना सहकार्य करावे असे आवाहन त्यांनी केले.
नागो ज्ञानू म्हारनूर, राहणार सलमडी यांचं छप्परवजा घराला आग लागून कमीत कमी 5-7 लाखाचे नुकसान ह्या ठिकाणी झाले आहे. सगळे कागदपत्र, महत्त्वाचे कागदपत्र सगळे जळून खाक झालेले आहेत. त्यांच्याकडे म्हणजे हे देखील नाही. तुम्ही बघताय त्या साईडला की एका झाडाखाली त्यांना बसावं लागतंय, अशी परिस्थिती निर्माण आहे. माझी श्री संत बागडे मानव संघटनेच्यातून पुन्हा फुलाची पाकळी मदत नव्हे तर करतोय म्हणून आम्ही आमचं कार्य करतोय. त्याच पद्धतीने गावातील देखील दानशूर व्यक्तीने, त्याचबरोबर प्रशासकाने देखील त्यांना लागणारे कागदपत्र काढण्यासाठी देखील तहसीलदार ऑफिस असेल किंवा बाकीचे जे लागणारे डॉक्युमेंट्स आहेत, आधार कार्ड आहे, पॅन कार्ड आहे, त्याचबरोबर रेशन कार्ड आहे, ह्या गोष्टीसाठी सरकारने मदत करावी आणि जेवढं होते तेवढं परीने आपल्या ग्रामस्थांनी देखील त्यांना फुल फुलाची पाकळी सर्वांनी मदत नव्हे तर करतोय म्हणून प्रत्येकाने त्यांना सहकार्य करून पुन्हा त्यांचं घर म्हारनूर कुटुंबीय पुन्हा तितक्याच तीव्रतेमध्ये उभा राहावं. आम्ही त्यांच्या सुखामध्ये सामील आहोत एवढ्याच्या माध्यमातून सांगतो. आणि श्री संत बागडे मानवमित्र संघटनेच्या माध्यमातून जेवढं आम्हाला सहकार्य करता येईल तेवढं येणाऱ्या काळात देखील आम्ही सहकार्य करू. धन्यवाद. जय बागडे.
पुढील बातम्या पाहण्यासाठी आपले चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका.